फेसबुक, युट्यूब, व्हॉट्सअप, इन्स्टाग्राम आणि टिकटॉक नंतर टेलिग्राम हा सर्वात मोठा आणि प्रसिद्ध असा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे. लवकरच याच्या जगभरातील युजर्सची संख्या ही शंभर कोटीच्या घरामध्ये जाणार आहे. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे या मेसेजिंग ॲपचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी पावेल डुरोव यांना पॅरिसमधील बोर्जेट विमानतळावरती अटक करण्यात आलेली आहे. टेलिग्राम ॲप संबंधी प्राथमिक चौकशीसाठी त्यांना अटक करण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. टेलिग्रामवरील मजकुरावरती कमी नियंत्रण असणं, शिवाय या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून गुन्हेगारी कृत्य चालणं या प्रकरणी ही अटक करण्यात आल्याचं सांगितलं गेलेलं आहे. डुरोव यांच्याकडे रशिया आणि फ्रान्स या दोन्ही देशांचं नागरिकत्व आहे. आता त्यांच्यावरती जे काही ॲलिगेशन्स लावण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये stolen goods, money laundering, fraud, terrorism and the supply of drugs अशा पद्धतीचे त्यांच्यावरती ॲलिगेशन्स लावण्यात आलेले आहेत. आता डुरोव यांच्या अटकेवर एलॉन मस्क यांनी सुद्धा ही अघोषित सेन्सॉरशिप असल्याचं म्हटलेलं आहे. इव्हन भारतामध्ये सुद्धा टेलिग्राम ॲपमधून जे काही वेगवेगळे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज चालतात, यासोबतच एक्स्टॉर्शन, गॅम्बलिंग यासारख्या ज्या ॲक्टिव्हिटीज चालतात या मुद्द्यावरून चौकशी सुरू आहे. जर का भारतामध्ये या ॲपवरचे आरोप सिद्ध झाले तर या ॲपवरती बंदी सुद्धा लादली जाऊ शकते असं सांगितलं जात आहे. आज आपण सविस्तरमध्ये हा संपूर्ण मुद्दा समजून घेऊया. फ्रान्समधला विषय नेमका काय आहे, भारतामधला विषय काय आहे याच्यावरती आपण प्रकाश टाकूया. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. टेलिग्राम संबंधी एक इंटरेस्टिंग फॅक्ट, भारतात काही वर्षापूर्वी व्हॉट्सअपवरती बॉयकॉट करण्याची एक क्रेज आलेली होती. त्यावेळी टेलिग्राम हे भारतीय असल्याचा खोटा प्रचार सुद्धा करण्यात आलेला होता. पण ते भारतीय नाहीये, तर डुरोव जे आहेत हे मूळ रशियन नागरिक आहेत आणि आता त्यांचं मुख्य ऑफिस जे आहे ते दुबईमध्ये आहे. ते आता दुबईमध्ये स्थायिक झालेले आहेत. डुरोव यांनी दोन हजार चौदा मध्येच रशिया सोडला होता, अर्थातच पुतीन यांच्यासोबत त्यांचा संघर्ष झाल्यामुळे. आता हे मेसेजिंग ॲप जे आहे याचं मुख्य कार्यालय दुबईमध्ये आहे. आता हे दुबईमध्ये कार्यालय असल्यामुळे झालेलं काय आहे, इतर जे यू एस ओन प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा युरोप युनियन ओन प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्याशी तुलना करता हा जो प्लॅटफॉर्म आहे टेलिग्रामचा हा अधिक सुरक्षित असल्याचं सांगितलं जातं. जे यू एसमधले प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा युरोपमधले प्लॅटफॉर्म्स आहेत ते काय करतात, तर त्यांचे जे युजर्स आहेत त्यांचा डेटा जो आहे, पर्सनल डेटा, तो मार्केटिंग पर्पजसाठी किंवा इतर कोणत्याही कमर्शियल एक्सप्लॉयटेशनसाठी वापरतात. पण टेलिग्राम अशा कोणत्याही पद्धतीची ॲक्टिव्हिटी करत नाही. त्यांच्या युजर संदर्भातली कोणतीही पर्सनल इन्फॉर्मेशन ते कोणासोबतही कोणत्याही कारणासाठी शेअर करत नाहीत. डुरोव यांनी यावर्षी एप्रिलमध्ये एक इंटरव्ह्यू दिलेला होता, जो की त्यांचा फार रेअर असा इंटरव्ह्यू म्हणला जातो. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, he got the idea to launch an encrypted messaging app after coming under pressure from the Russian government when working at V K, a social network he created before selling it and leaving Russia in two thousand fourteen.
म्हणजे रशियामध्ये त्यांना ह्या संदर्भातली जी आयडिया आहे ती आलेली होती आणि मग त्यांनी हे ॲप जे आहे, जे सर्वांचा डेटा सुरक्षित ठेवेल, ते लॉन्च केलेलं होतं. मग त्यांनी Berlin, London, Singapore, San Francisco या ठिकाणी सेटल होण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांच्या ॲपसाठीचं मुख्य कार्यालय सेट करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्यांनी दुबईचा पर्याय निवडलेला आहे. त्यांनी दुबईच्या बिझनेससाठीच्या पूरक वातावरणाचा आणि तिथल्या एकूणच पॉलिटिकल न्यूट्रलिटीचा जाहीरपणे कौतुकसुद्धा केलेलं आहे. ते असं म्हणतात, "People love the independence, they also love the privacy, the freedom. A lot of reasons why somebody would switch to Telegram." म्हणजे टेलिग्राम का वापरायचं, तर इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य याच्यासाठी वापरायचं, प्रायव्हसीसाठी वापरायचं आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त युजर जे आहेत ते टेलिग्रामसोबत गेल्या काही काळामध्ये जोडले गेलेले दिसून येतात. युनायटेड अरब इमिरेट्समध्ये बेस असल्यामुळं पाश्चिमात्य देशांच्या अनावश्यक हस्तक्षेपापासून टेलिग्राम हे कायमच दूर राहिलेले आहे. आता त्याचे फायदे सुद्धा आहेत आणि तोटे सुद्धा आहेत. म्हणजे बघा, टेलिग्राममध्ये दोन लाख मेंबर्सचा ग्रुप ॲट अ टाइम बनवता येतो. आता खरं तर हे चांगलं आहे. म्हणजे व्हॉट्सअपचा अडीचशेच्या आसपासचा ग्रुप बनवता येतो, टेलिग्रामचा दोन लाखापर्यंतचा ग्रुप बनवता येतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती एका क्लिकवरती पोहोचवता येते. पण आरोप असा होतोय की हा दोन लाखाचा ग्रुप असल्यामुळं चुकीची माहिती, सरकारच्या विरोधातली माहिती, नाझी विचारसरणीची माहिती, दहशतवादाशी संबंधित माहिती सहजपणे जास्तीत जास्त लोकांपर्यंत या माध्यमातून पोहोचवता येते. म्हणजे अपप्रचार वेगाने करता येतो असा आरोप टेलिग्राम संदर्भात कायमच झालेला आहे. टेलिग्रामच्या स्पर्धक असलेल्या व्हॉट्सअपने दोन हजार एकोणीसमध्ये मेसेज फॉरवर्डिंग जे आहे याच्यावरती संपूर्णपणे बंधनं आणली. म्हणजे आपल्याला आता मेसेज फॉरवर्ड करायचा असेल तर आपण जास्तीत जास्त पाच जणांना मेसेज फॉरवर्ड करू शकतो, परत रिटर्न यावं लागतं, परत पाच जण सिलेक्ट करायचे. त्याच्यामुळं मेसेज फॉरवर्ड करायला सहसा कोणी जात नाही. आता व्हॉट्सअपने हे त्यांची बंधनं जी आणलेली आहेत त्याच्या मागचं कारण असं आहे की या व्हॉट्सअपच्या माध्यमातून भारतामध्ये चुकीची आणि खोटी माहिती पसरवल्याचा आरोप केला गेला होता. पण टेलिग्रामनं त्यांच्या युजरला केंद्रस्थानी ठेवून, त्यांच्या प्रायव्हसीला केंद्रस्थानी ठेवून त्यांच्यावरची बंधनं जी आहेत ती कधीच येऊ दिलेली नाही आहेत. कोणत्याही देशामध्ये टेलिग्रामवरती बंधनं नाहीत आणि कदाचित यामुळंच डुरोव यांना अटक करण्यात आलेली आहे असं सांगितलं जाते. Arrest warrant for Durov in a preliminary investigation into alleged offences including fraud, drug trafficking, cyberbullying, organized crime and promotion of terrorism हे त्यांच्यावरचे चार्जेस लावलेले आहेत. म्हणजे फ्रॉडचा एक आहे, ड्रग ट्रॅफिकिंगचा आहे, यासोबतच ऑर्गनाइज क्राईम आणि दहशतवादाला खतपाणी घालणं हे ते चार्जेस आहेत. डुरोव यांच्या या प्लॅटफॉर्मचा वापर गैरकृत्यासाठी केला गेला. मग जगभरातील जे देश आहेत त्यांनी डुरोव यांना सातत्याने विनंती केली होती की बाबा या प्लॅटफॉर्मचा वापर जो आहे तो चांगल्या कामासाठी होऊ द्या, यासोबतच याच्यावरती कोणत्या तरी पद्धतीने तुम्ही नियंत्रण आणा. पण डुरोव यांनी कुणालाही प्रतिसाद दिला नाही. आता या अटकेनंतर रशियातील ब्लॉगर्सने रविवारी दुपारी फ्रान्सच्या दूतावासासमोर आंदोलन केलं होतं. फ्रान्स डुरोव यांच्यावरती दडपण आणत असल्याचा आरोप सुद्धा करण्यात येतोय. आता येतो भारताकडं. आपल्या इथे का चौकशी सुरू आहे ते बघूयात. आता आपल्या इथे सुद्धा होम मिनिस्ट्री यासोबतच आपल्या इथलं electronics and information technology ministry जी आहे हे या संदर्भात चौकशी करताना दिसून येत आहेत आणि त्यांचे आरोप असे आहेत की टेलिग्रामच्या माध्यमातून एक्स्टॉर्शन, गॅम्बलिंग यासारख्या ॲक्टिव्हिटी सर्रासपणे चालतात. यांच्यानुसार टेलिग्राम सारखे प्लॅटफॉर्म जे आहेत हे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजसाठी वापरले जात आहेत. सगळ्यात जास्त वापर जो आहे तो स्कॅमसाठी होतोय, ज्याच्यामुळं आजपर्यंत टेलिग्राम युजर्सचे करोडो रुपये बुडालेले आहेत असा आरोप आपल्या इथं केला गेलेला आहे. आपल्या इथं मधल्या काळामध्ये यू जी सी नीटची परीक्षा वादामध्ये सापडलेली होती बघा. त्यावेळेस विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन सुद्धा केलं होतं. शेवटी सर्वोच्च न्यायालयाला याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागलेला होता. आता ज्या वेळेस या नीटचा एंट्रन्सच्या परीक्षेचा पेपर लीक झाला होता तर तो टेलिग्रामवरूनच शेअर केला गेला होता असं सांगितलं जाते. आपल्या इथल्या I T रूल्सनुसार टेलिग्राम सारख्या पोर्टलनं किंवा प्लॅटफॉर्मनं नोडल ऑफिसर आणि चीफ कंप्लायन्स ऑफिसर यांची नेमणूक करणं आणि प्रत्येक महिन्याच्या कंप्लायन्सचा रिपोर्ट पब्लिश करणं हे गरजेचं आहे, जे की आजच्या दिवशी टेलिग्राम करत नाही. टेलिग्राम सोबत आपल्या सरकारचा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू असा आहे की भारतामध्ये त्यांचा प्रेझेन्स नाही, त्यांचं कुठेही ऑफिस नाहीये. आता टेलिग्रामचं ऑफिस सुद्धा भारतामध्ये नाहीये. मग अशा वेळेस जर का टेलिग्रामवरती काही ॲलिगेशन्स लावले जातात किंवा इन्व्हेस्टिगेशन जर का करायचं असेल तर ते नेमकं कुठं करायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. यासोबतच कम्युनिकेशन नेमकं कोणासोबत करायचं आणि इतर रिक्वेस्ट ज्या आहेत त्या नेमक्या कोणासोबत करायच्या, कुठं करायच्या, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. म्हणून सुद्धा भारत सरकार आता टेलिग्राम संदर्भात चौकशी करताना दिसून येते. आता टेलिग्राम किंवा इतर कोणतेही जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांच्यावरती हे अशा पद्धतीचे आरोप होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये, भारतामध्ये तर बिलकुलच नाही. ऑक्टोबरमध्ये सुद्धा I T ministry जी आहे त्यांनी टेलिग्रामला नोटीस काढलेली होती. यासोबतच इतर जे सोशल मीडिया फर्म्स आहेत त्यांना सुद्धा त्यांनी नोटीस काढलेली होती. अपेक्षा अशी होती की त्यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून चाइल्ड सेक्स्युअल अब्यूज मटेरियल जे आहे ते काढून टाकावं म्हणून त्यावेळेस सुद्धा त्यांच्यासाठी नोटीस होती. यावर्षी तेवीस मेला गव्हर्नमेंटने होम मिनिस्ट्रीच्या रिकमेंडेशनवरून काही इन्क्रिप्टेड मेसेजिंग प्लॅटफॉर्म्स जे आहेत जसं की ब्रियार, एलिमेंट, जर्मनी बेस्ड एक क्रिपवायझर म्हणून होतं, यू के बेस्ड एक इनिग्मा होतं, ह्या सगळ्यांवरती त्यांनी बंदी आणली होती. या सगळ्यांना त्यांनी ब्लॉक केलेलं होतं. आता डुरोव यांना फ्रान्समध्ये अटक जरी झालेली असली तरीसुद्धा त्यांच्या अटकेवरती जगभरातून टीकासुद्धा होताना दिसते. एडवर्ड स्नोडेन हे या अटकेबद्दल असं म्हणतायत की it is assault on the basic human rights of speech and association, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. अमेरिकन एक आंत्रप्रेनर आहेत बालाजी श्रीनिवासन, त्यांनी असं म्हणलेलं आहे की गव्हर्नमेंटची जी एकूण कृती आहे ही क्राईम कंट्रोल करण्यासाठीची नाहीये, तर टेलिग्राम कंट्रोल करण्यासाठीची आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य कंट्रोल करण्यासाठीची आहे. एलॉन मस्क यांनी सुद्धा ही अटक अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला असल्याचं म्हटलेलं आहे. अमेरिकन अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यास इच्छुक होते मागे एक विवेक रामस्वामी, त्यांची कमेंट अशी आहे की it's Telegram today, it will be X tomorrow. म्हणजे आज टेलिग्राम आहे, उद्या कदाचित एक्स अर्थात ट्विटरचा नंबर सुद्धा लागू शकतो, ज्याच्यावरती एलॉन मस्क यांनी सुद्धा हो अगदी बरोबर आहे अशी प्रतिक्रिया दिलेली दिसून येते. आता टेलिग्रामवरती जे काही आरोप आहेत या आरोपांची भारतामध्ये चौकशी सुरू आहे. जर काही आरोप सिद्ध झाले तर टेलिग्राम बंद केलं जाऊ शकतं, गुगल प्ले स्टोअरवरून सुद्धा ते हटवलं जाऊ शकतं. पण अजूनही आरोप काही सिद्ध झालेले नाहीत आणि ते कधी सिद्ध होतील याची आजच्या दिवशी तरी काहीही माहिती नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.